नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका vlog मध्ये आणि आम्ही खाली आलेलो आहोत. एका मिनिटात सांगतो का आम्ही कुठं काय चाललोय.
फिरायला चाललोय.
मागच्या vlog मध्ये बोललो होतो की एका देवाला जायचंय मंदिरात, तिकडे तिकडे जाणार आहे. ते मंदिर कुठलं आहे ते दाखवतो तुम्हाला.
हा, आणि मूवीला पण चाललोय आम्ही.
येस, तर ॲज युजल भाई, तुम्हाला माहिती आहे आम्ही किती खतरों के खिलाडी डेंजर आहे. आज पण आम्ही डीमार्टचे पॉपकॉर्न घेऊन जाणार आहेत.
येस, आणि आज जरा डिफिकल्ट आहे घेऊन जाणं, कारण जरा हे
छोट मागच्या वेळी जरा बॅगेचं जरा बरोबर होतं, ह्यावेळी जरा लय मोठे बॅग आहे, चेक करू शकतात.
हा बट
बघूया काय होतं काय नाही. आम्ही चांगले घेऊन जाणार आहेत, तीन तीन पॉपकॉर्न घेऊन जाणार आम्ही. मित्रांनो, हे बघू शकता, हेच ते मंदिर आहे ज्या मंदिराबद्दल आम्ही बोलतो. आणि हे मंदिर ऍक्च्युली खूप जुनं आहे, पण आता देवीच्या टाइमला जास्त लोक येतात आणि माझ्या बायकोची इच्छा होती की इथं यावं म्हणून आम्ही आलोय. तर मित्रांनो, दर्शन झालं, एकदम छान दर्शन झालं. आणि आमचं टायमिंग तर प्रत्येक वेळी एवढं भारी आहे ना, आम्हाला आरती मिळती म्हणजे मिळतीच बाई.
आरती मिळतीच प्रत्येक मंदिरात, प्रसाद पण मिळाला.
देव आमच्यावर लय प्रसन्न आहे वाटतं. हो, सफरचंद केळ पण तिथे मिळत होते, पण आम्ही म्हटलं नाही घेत, जाऊ दे.
हा तेच.
देव एवढा प्रसन्न आहे पण युट्यूब का प्रसन्न नाही आमच्यावरती? रिचच मिळत नाही आम्हाला यार. पण त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे कसं जरा थोडंसं हे होईल.
आणि आता थांबा, आम्ही कुठला पिक्चर बघायला चाललोय ते पण बघा.
तो बघा. आणि मंदिर पण कसं वाटलं सांगा. आणि तुम्ही जर आला नसेल तरी नक्की विजिट करा, खूप छान मंदिर आहे, एक नंबर मंदिर आहे, दर्शन आहे.
खरंच खूप सुंदर आहे आणि नऊ देवींचं एकाच ठिकाणी दर्शन होतं.
हो, छान मंदिर आहे, आवडलं आपल्याला बाई. आणि माझ्या बायकोला पण आवडले. माझ्या बायकोनं सर्च केलं, पण ॲक्च्युली मला माहित होतं, पण मी कधी आलो नव्हतो. माझ्या बायकोमुळे मी आलो यावेळी.
मित्रांनो, जुगाड बघते का जुगाड? आम्ही काय केलंय माहिती का, यांचं टी शर्ट आहे, त्याला खालच्या बाहेरनं मारली एक गाठ आणि वरून टाकले असे पॉपकॉर्न.
<laughs> अरे अरे
आणि आता इथून पण पॅक करणार आहे. जे ओपन साईड आहे ना त्याला पण असे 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 गाठ मारणार, मग आमची झोळी तयार होते बघा कशी.
अरे, पण तुम्ही घरी जाऊन टी शर्ट घालणार आहे. आता माझ्या अंगाचा वास आहे का पॉपकॉर्नचा.
असं ते किती भारी वाटेल मला नवरा पॉपकॉर्नच्या वासनं गमगमलेला. मग आता आम्ही हे घेऊन निघालोय.
बघूया सापडतंय की नाही सापडतंय. हे गणेश वाले लय हे चेंगट आहेत, साले घेऊन जाऊन देत नाहीत. बघूया आता, हे जरा मोठं स्ट्रगल असणार आहे मला असं वाटतंय. पण माझ्याकडे एक लय मोठं हत्यार आहे जे तुम्हाला माहित नाहीये आणि ते मी तुम्हाला सांगू शकणार पण नाहीये, पण लवकरच रिव्हील होईल ते.
लवकरच रिवेल होईल ते पण.
होय, ते हत्यार काय ते. तर आता भेटू डायरेक्ट थिएटर पाशी. आज चक्क आम्ही लवकर आलोय, कोण नाहीये, म्हणजे एक मिनिट थांब, मला तिकीट दाखवतो.
त्याच्यावरच क्लिक करा, फक्त त्याच्यावर.
आलं ना?
सर, हे रेकॉर्डिंग बंद करा.
आलं की.
नाही.
काय शी यार मित्रांनो, आम्हाला प्लॅन बरं झाला, आम्ही याच्यात एक खाऊन टाकलं.
आमचा प्लॅन फसला. एक खाल्लं होतं आम्ही, एक खाल्लं.
हो, आम्हाला मिळालंच नाही पॉपकॉर्न, आम्ही घेऊन जाऊ शकलो नाही. शी, वाईट वाटतं. आता खाणं खायचं काय आम्ही मग आता घ्यायचं इथलंच काय ते.
हा ना. आता घ्यायचं काही ते 99 रुपयाचं.
अरे कोण आलंच नाहीये, अख्खा थिएटर मोकळं आहे. तुम्हाला गंमत दाखवतो, कोणीच नाही अख्ख्या थिएटरमध्ये. हे ब्लर का दिसतं एवढं? हे पण ब्लर दिसते काय माहिती, पण बघा पूर्ण मोकळं आहे.
24 23.
असं वाटतं आम्ही नवविवाहित नव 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 couple आहे.
मला काय म्हणायचंय, ए नाही, नव नव असतं तर अशी समजची नसते की.
कुठलं बुक केलंय? ए
24 23 असं ह्याच्यातलंच होतं.
एक मिनिट, ते कोणीच नाही आलंय. मला तर टेन्शन आहे, आमचा शो जर कॅन्सल झाला.
पैसे तर देतात का?
हा पैसे मिळतात परत ना
पण आम्ही पिक्चर बघायला आलो.
आम्हाला. मी माझे विषय काय माहिती आहे का, हे आत्ता बुक केलेलं दर मंगळवारी PVRकडनं 90 रुपयाला तिकीट आहे 92.
92.
तुम्हाला माहीत नसेल तर करू शकता. म्हणून आम्ही आज आलो, दशावतार मूवी बघणार होतो, तो चांगला मूवी. आणि थिएटर बघून मेरी तो फटरी. मी आत्तापर्यंत मी कधीच आलो नाही एवढं मोकळं थिएटरमध्ये.
आम्ही कधी लवकर पण नाही आलेलो, आज आम्ही लवकर आलो.
पण किती वाजलेत असे मला तेच कळत नाही आहे.
7:28, 7:30चा शो आहे.
7:28, 7:30ला पिक्चर 2 मिनिटात किती लोक येणार आहे अशी? बाहेर 3 माणसं दिसली मला, इथं 2 बसलेत, आम्ही दोघं मोजून 8 लोक आहेत.
आमचे पॉपकॉर्न काढले, आम्हाला लई एम्बॅरेसिंग वाटत.
हो ना यार, मी तर तो आता तो माणूस बोलत होता माझ्यासोबत, तो गेला लांब निघून डायरेक्ट.
आम्ही बोलायचं पण नाही, म्हणते काय झोल घालतायत बाबा ही माणसं. आणि त्याला गाठी पण मारलेल्या तिनं सोडल्या.
तर अजून जास्त घ्यायला पडतं सामान. शी, मी म्हटलं जय गणेश, तुम्ही आधीच बोललो होतो जय गणेश लय हरामी माणूस आहे, त्यापेक्षा बाकीच्या ठिकाणी एवढं कोण बघत नाही. मी बोललो होतो ही चालू केलंय, चालू केलंय पिक्चर, होणार शो होणार आहे सा.
हा ना, चालू झालाय शो, होणार आहे, शो होणार आहे.
तर मूवी तर झालाय बरं का, पण आता आमचं पॉपकॉर्न पाहिजे.
आमचे पॉपकॉर्न घेऊन जाणार आहे
पॉपकॉर्न घेऊन जाणार आहे आम्ही, त्याशिवाय आम्ही जाणार नाही. 20 रुपयाचे पॉपकॉर्न आहेत आमचे, ते जरा मऊ पडले असतील म्हणा, पण घेऊन जाणार आहे.
पण तरी पण आम्ही घेऊन जाणार आणि खाणार पण आहे.
हा येस, आणि थोड्या वेळात सांगतो पिक्चर कसा वाटला. 1 मिनिट द्या आम्हाला. तर मित्रांनो झालाय पिक्चर संपलाय, पण भाई आम्ही आमचे घेऊन आलो भाई, काय पण होऊ दे,
हा, पॉपकॉर्न घेऊन आलो. हा, ठेवलेले आम्ही खाल्लेत तिथं, ठीक आहे, पण तरी पण आम्ही आमचे हे घेऊन जाणार आहे.
पण मग उगाच भाई फुकट का द्यायचं त्यांना, त्या आईला माघारी घ्यायला लागतं आम्हाला तिकडे जाऊन.
हा, आणि 350 रुपये, 15-15 रुपयाचे होते, पण ठीक आहे.
तर ठीक आहे.
हा, आणि मूवीचा रिव्ह्यू सांगायचा झाला तर तुम्हाला कसं वाटलं?
अच्छा, मला वाटलं त्यांना विचारलं तुम्हाला कसा वाटला.
<laughs> नाही.
अच्छा अच्छा, मला ॲव्हरेज वाटलं मूवी तसं बघायला गेलं तर, पण काहीतरी नवीन ट्राय केलंय, ठीक आहे, तरी बघू शकता तुम्ही, वन टाइम वॉच आहे तो.
तेच, आणि मला चांगला वाटला. ठीक आहे, म्हणजे नवरा बायको आणि ते बेसिक लव्ह स्टोरी सोडून, फॅमिली ड्रामा सोडून काहीतरी मराठी इंडस्ट्री नवीनकडे चालली आहे आणि छान आहे.
आहे जरा.
म्हणजे मेन म्हणजे ना त्याच्यामध्ये स्टोरी लाईन पेक्षा ना जे डिरेक्शन केलंय ना मराठी इंडस्ट्रीच्या हिशोबाने खूप छान आहे.
डिरेक्शन भारी आहे.
व्हिडिओग्राफी छान आहे, मेकअप्स छान आहेत.
हा, ठीक आहे, कसा व्लॉग वाटला सांगा. आणि जर तुम्ही देवीच्या मंदिरमध्ये तिथं गेला नसेल तर नक्की जावा, खूप खूप छान मंदिर आहे, बेस्ट मंदिर आहे इथलं, इथलेच आणि आकुर्डीमध्ये पण आहे, आकुर्डीतच आहे.
खूप सुंदर मंदिर आहे. हा,
चालतंय मग, चला
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा करा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye बाय.
आता बाय बाय, माझी गाडी तिरकी तिरकी झाली.
तेच, बाय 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 बाय.